सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
Dhule शहरासह जिल्ह्यात तापमानाचा पारा गेल्या तीन ते चार दिवसांपासून मोठ्या प्रमाणात घसरलाय. धुळे जिल्ह्याचे तापमान पाच ते सहा सेल्सिअस अंशावर येऊन ठेपले असून यामुळे कडाक्याच्या थंडीत वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. धुळेकर नागरिक सकाळीच घराबाहेर पडून या थंडीचा आनंद घेत असले तरी दुसरीकडे मात्र कडाक्याची थंडी ही जनजीवनावर परिणाम करणारी ठरली आहे.
अं, धुळे शहरामध्ये गेल्या चार पाच दिवसांपासून थंडी खूपच प्रमाणात वाढलेली आहे. अ, आज थंडीचा पारा पाच अंशापर्यंत खाली घसरलेला आहे. लोकांना खूप अ, मोठ्या प्रमाणात अ, थंड वाऱ्याचा त्रास होत आहे. आ, आम्ही रोज इथे फिरायला येत असतो मॉर्निंग वॉकसाठी. अ, हजारोच्या संख्येने या ठिकाणी धुळे शहराच्या पांझरा नदी किनारी लोक येत असतात. पण अ, आता काही प- थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे, पण तरी उत्साह आहे लोकांमध्ये. अ, थंडी वाढली आहे, त्याचा आरोग्यासाठी खूप चांगला तसा फायदाही आहे. रब्बी हंगामालाही याचा फायदा होईल, शेतकऱ्यांना याचा उपयोग होईल, चांगली पिकं येतील. पाणी यावर्षी भरपूर प्रमाणात आहे, त्याचा फायदा शेतांना आणि गव्हाच्या हरभरा अशा पिकांना सुद्धा होईल. अ, काही प्रमाणामध्ये शाळांमध्ये मुलांची उपस्थिती कमी झालेली आहे. थंडी खूप वाढल्यामुळे शाळांचं वेळापत्रक बदलावं असं आमची पालकां पालक म्हणून एक अपेक्षा आहे. अ, याची प्रशासनाने दखल घ्यावी ही अपेक्षा. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.